रविवारी सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात शेअर बाजारातील व्यवहारांवर कर वाढवण्यात आला. त्यामुळे रविवारी सेन्सेक्स 1550 अंकांनी घसरला. पण आज पुन्हा एकदा शेअर बाजारानं उसळी घेतली. बाजार बंद होण्यापूर्वी आजच्या शेवटच्या तासात जबरदस्त तेजी आली आणि सेन्सेक्स 944 अंकांनी वाढून 81,666वर बंद झाला. तर निफ्टीमध्ये 263 अंकांनी वाढ होऊन 25,088वर बंद झाला. बँक निफ्टीनंही आज 200 अंकांची वाढ घेतली. परिणामी दिवसभरात गुंतवणूकदारांना 5 लाख कोटी रुपयांचा फायदा झाला.
रविवारी केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला आणि भारतीय शेअर बाजार गडगडला. एका दिवसात सेन्सेक्स 1555 अंकांनी आणि निफ्टी 295 अंकांनी घसरला. त्यामुळे रविवारी शेअर बाजारातील गुंतवणूकदारांचं मूल्य 11 लाख कोटीनं खाली आलं. पण आज शेअर बाजारानं तेजी दाखवली. आज दिवसभरात शेअर बाजारात चढ उतार दिसून आले. पण बाजार बंद होण्याच्या शेवटच्या तासात जबरदस्त उसळी घेऊन सेन्सेक्स 944 अंकांनी वाढला आणि 81,666 वर आला. निफ्टी 263 अंकांनी वाढून 25,088 वर बंद झाला. तर बँक निफ्टीनंही 200 अंकांची वाढ घेतली. आज दिवसभरात रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये 3 टक्क्यांनी वाढ झाली. तर अदानी पोर्ट्सचा शेअर 4 टक्क्यानं आणि पॉवर ग्रीड 7 टक्क्यांनी वाढला. याशिवाय महिंद्रा and Mahindra, Bajaj finance, Sun Pharma, ICICI bank, L&T असे शेअर्सही चांगलेच वाढले. परिणामी आज एका दिवसात पुन्हा एकदा गुंतवणूकदारांना 5 लाख कोटींचा फायदा झालाय.